नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे. खूप अशी भक्तीने श्रद्धेने अशी आपली आजची ही देवपूजा झालेली आहे आणि बघूनच तुम्हाला खूप प्रसन्न वाटणार आहे. आणि मी कशा पद्धतीने देवपूजा करते हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. आणि ही जी आहेत ना आपली एकदम म्हणजे आठवड्यातून एकदा जी क्लिनिंग असते ना ती आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो ब्रश आहे आणि सुपली आहे तर ही मला सवासणीला वाणाला आलेली आहे आणि त्याचा मी खूप दिवसापासून जपून ठेवलेली होती. आणि खरंच सांगते मी ही का जपून ठेवली होती की माझ्या मनात होतं जेव्हा माझ्याकडे देवघर नव्हतं ना तर माझ्या मनात असं होतं की जेव्हा माझ्याकडे कधी देवघर येईल ना तेव्हा त्यासाठी मी याचा वापर करीन आणि खूप सांभाळून ठेवलेलं होतं. आणि जेव्हा देवघर घेतलं ना म्हटलं चला आता आपण ही वस्तू बाहेर काढूया. आणि आपण लेडीज म्हणलं का असंच असतो, छोटी छोटी वस्तू जरी असली ना खूप जपून ठेवत असतो, काळजीनं ठेवत असतो. आणि परिस्थिती जर सर्वसामान्य असली ना तर मग विचारूच नका, कारण प्रत्येक गोष्टीचं मोल हे आपल्याला माहिती असतं काय आहे काय नाही ते. आणि मग ती वस्तू किती काही असू द्या, ही तर नवीनच आहे पण जुनी असू काही असू पण तरी आपण ती जपून ठेवत असतो, आपल्याला ती टाकून देऊ वाटत नाही. तर माझं आहे तर ही बघा आता ह्या मला ब्रशचा आणि ह्या सुपलीचा इथं उपयोग झालेला आहे. आणि आता हे बघा मस्तपैकी जी सुपली आहे ना तर तिनं काय केलं, मी जे पायऱ्या आहेत ना देव मांडायचे त्या बाहेर काढल्या, चांगली झटकून घेतली. जे बाजूला थोडीशी डिझाईन आहे ना बघा देवघराच्या समोर हत्तीची डिझाईन आहे, शुभ लाभ आहे, ओम आहे, तर ती सगळी जी डि डिझाईन आहे ना ह्या ब्रशला जे पुढं आहेत ना त्याच्याने मी सगळी व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. आणि काय होतं रस्त्याच्या कडाला घर असलं ना खूप सारी धूळ येते आणि इतकी धूळ जमा होते ना, तर जर तुम्ही देवघर काढलं ना मग तुम्हाला समजेल का किती धूळ येते. तुम्हाला कोणाला वाटेल की ह्या क्लीन करतात का नाही, पण तसं नाही आहे. जर आठ दिवसाला मी सगळं देवघर आणि इतकं मनोभावी करते ना विचारूच नका, खूप अंतर्मनाने असं नाही का अशी आतूनच इच्छा होत असते की रोज देवाचे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं क्लिनिंग करावा, सगळं करावा. तर ही आपली आठ दिवसाची आहे. आणि तुम्ही बघितलंच आपल्या रस्त्याच्या कड्याला घर आहे, भरपूर धूळ येते. आणि समोरून सगळं जे देवघर आहे तर आपलं सगळं क्लीन झालेलं आहे. आता वरची बाजू क्लीन करायचं काम चालू आहे आणि सगळीकडे बारीक डिझाईन आहे, कोरीव आहे, तर त्यामुळे भरपूर अशी धूळ बसलेली असती. पण ह्या देवघराचे एक असं आहे की याला जी फिनिशिंग आहे आणि पॉलिश आहे त्यामुळे थोडासा जरी ब्रश फिरवला का सगळी धूळ बाहेर निघून येते, अजिबात त्याच्यावर जमा होत नाही किंवा चिटकून बसत नाही. त्यामुळं हे बेस्ट देवघर आहे मला असं वाटतंय, कारण क्लीन करायला खूप सोपं जातं, घाण जरी झालं तरी पटकन क्लीन होतंय. तर ह्या बघा ही वरची जी बाजू आहे आता आपली ती पण क्लीन झाली आहे. आणि मी देवघर आता थोडंसं असं पुढं सरकून घेतलेलं आहे.
आणि देवघरची जी पाठीमागची बाजू आहे ना ती पण चांगली ब्रशने झटकून घेतलेली आहे. आणि खाली बघितल्यावर तुम्हाला समजत असणार आहे का किती घाण साचलेली आहे. आणि ही सगळी जी आहे ना ती सगळी धूळ आहे. थो आणि आपला साधा कलर दिलेला आहे, ऑइल पेंट कलर वगैरे असले ना तर त्या कलरला जास्त जाळं वगैरे होत नाही. थोडंसं कापड फिरवलं की एकदम स्पॉशमध्ये दिसतं ते. पण आपला हा साधा कलर असला ना की आपण कितीही क्लीन करा तो थोडाफार का होईना घाण होतच असतो आणि पटकन त्याच्यात धूळ वगैरे जमा होते आणि पटकन ते दिसून येतं. तर तसंच आहे आपलं, नाही तर आपलं नेहमी क्लिनिंग असते. तुम्ही व्हिडिओ पण बघत असणार आहे, देवपूजा देवघर सारखी क्लिनिंग असते. आणि हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, नाही तर मी ते झाडून पण घेतलं असतं अगोदर. पण जे रिअल आहे, जे खरं आहे तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यामुळे प्लीज कमेंट करताना व्यवस्थित करा. आणि आता हे बघा चांगलं झटकून घेतलेलं आहे. फरची कडाची ती पुसून घेतली आहे, वरची भिंतीवरचं जाळं पण झटकून घेतलेलं आहे. आणि चांगली फरशी जी आहे ना तर चांगली कापडाने पुसून वगैरे घेते मी हे बघा ह्या पद्धतीनं. तर आता आपली ही फरशी जी आहे ना देवघराखालची सगळी पुसून वगैरे झालेली आहे. आणि आता आपल्याला देवघर तिथं मांडणी करायची, तर थोडीशी मी तिथं पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि ही मी माझ्या पद्धतीने करत असते, जसं माझं साधं भोळं आहे जे आपल्याला जमतं, असं काही नाही का सगळंच आपण एकदम परफेक्टच केलं पाहिजे. तर मी काय केलेलं आहे, माझे क गोमूत्र नव्हता तर मी गुलाबजल आहे ना तर ते तिथं खाली त्या त्या जागेवर थोडं शिंपडलेलं आणि एका ताटामध्ये हळद कुंकू घेतलेलं आहे, त्यात गुलाबजल टाकलं आणि मिक्स केलं. आणि तिथं जिथं आपल्याला देवघर ठेवायचं आहे ना तर तिथं खाली थोडंसं टाकलं लावलेलं आहे, भिंतीवर पण अशा रेषा मारून घेतलेल्या आहे आणि देवघर पुन्हा आहे त्या जागेवर पुन्हा मागं सरकून ठेवलं. तर ह्या पद्धतीने मी आपलं साधं सिंपल करत असते. आणि आता बघा देवघरात सगळं क्लीन झालेलं आहे आपलं. आणि हे जे देवघराला मोरपंख दिसत ना हे आपल्या शेतातले आहे. आई गेली होती ना दीदी, तेव्हा तिनं तिकडून आणले होते. आणि जे तेच हळदी कुंकूचं जे मिक्स केलेलं आहे ना त्याने सगळीकडं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे सगळ्या देवघराला. आणि सगळी एकदम चांगली व्यवस्थित पूजा वगैरे केलेली आहे. आणि आता सगळे देव आपल्याला आहे ना तर देवघरात व्यवस्थित मांडायचे आहे. तर माझे हे जे लाल वस्त्र आहे ना तर पीस आहे, हा नवीन पीसाचं केलेले आहेत मी. पीस देवघरात मांडलं आहे आणि त्याच्यावरती मग देव आपले जे आहे चांगले स्वच्छ धुतले का मग त्याच्यावर मांडायचे आहेत. तर अगोदर ही सगळी तयारी करून घेते, म्हणजे काय होईल नंतर आपल्याला देवांची पूजा वगैरे झाले, धुवून वगैरे झाले का लगेच त्याच्यावर मांडायला पटकन सोपं इझी जातं. आणि आता खाली खूप पसारा दिसतोय, तर बघा म्हणलं पटापटा काय करू, सगळं हळद आणि कुंकू एकत्र केलं, थोडंसं पाणी किंवा गुलाबजल टाकलं तरी चालतं. फोटो वगैरे क्लीन करून घेतले. आणि माझ्याकडे जास्त फोटो पण नाही, जास्त देव पण नाही, थोडेसेच आहे. तर एक साईबाबाचा फोटो आहे, एक लक्ष्मीचा आहे आणि एक मोठ्या देवीचा आहे. तर फोटो क्लीन करून घेतले त्यांना ते ह अष्ट तो जो गंध आहे ना देवाचा तो लावला, म्हणजे हळदी कुंकू मिक्स केलेला, आणि देवघरात ते फोटो मांडून दिले आहे. म्हणजे काय होईल, पटापटा खालचा जो आपला पसारा आहे ना कमी होतो आणि पटकन देव पण व्यवस्थित क्लीन करते. तर देव क्लीन करण्यासाठी मी काय केलेलं आहे, तर वाटीमध्ये पाणी घेतलं, त्यात खडे मीठ घेतलं आहे, थोडंसं सोडा टाकला आहे आणि लिंबू पिळलेला आहे की त्यामुळे काय होईल, देव आपले चांगले व्यवस्थित क्लीन होतील. मी माझे जे देव आहेत ना कशा प्रकारे क्लीन करते, कसे स्वच्छ ठेवते, तर हे हा पण एक अगोदर चॅनलवरती आपला व्हिडिओ आलेला आहे, तर त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त काही सांगणार नाही आहे. तर बघा ह्या पाण्याने लिंबाने चांगलं चोळून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे देव आहेत ना चांगले चोळून घेते. म्हणजे काय होईल की जी घाण वगैरे असते देवावरती बसलेली धूळ वगैरे तर सगळी निघून जाईल. आणि ह्या बघा ह्या पद्धतीने सगळे देव मी पटकन क्लीन करून घेते. तर आता सगळे एक एक करून सगळे देव माझे काय झालेलं आहे, क्लीन करून झालेलं आहे. आणि आता क्लीन झाल्याच्या नंतर सगळे काय करणार आहे मी, स्वच्छ कापडाने चांगले कोरडे करून घेणार आहे. आणि कोरडे केल्यानं म्हणजे काय होतं की त्यावरती डाग वगैरे पडत नाही. तर ह्या बघा ह्या पद्धतीने सगळं व्यवस्थित ताटामध्ये मी मांडून घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला देवांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि देवघरात मांडायचं आहे. तर सगळं व्यवस्थित जे आपलं अगरबत्तीचं स्टँड वगैरे आहेत ना सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि आता बघा सगळे देव जे आहेत ना चांगले क्लीन पुसून घेते मी, हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि लगेच देवघरात मांडून देणार आहे. ह्याच पद्धतीने माझी साधी सोपी अशी नित्यसेवा असते, देवाची पूजा वगैरे ही चालू असते. एकदम साध्या पद्धतीने करत असते मी, जास्त कोणताही काही जास्त म्हणजे मला माहीत पण नाही आहे, पण जे आहे ते मनोभावे श्रद्धेने करत असते. आणि जेव्हा काही मी हे देवाचं कार कोणतं काही असू द्या, पण मस्तपैकी मोबाईलवरती देवाचे श्लोक म्हणा, गाणी म्हणा, स्तवन म्हणा, स्तोत्र म्हणा, काही पण लावून देते आणि माझं हे काम मी चालू करते. आणि त्यामुळं होतं काय माहिती आहे का की मन एकदम प्रसन्न राहतं. आणि हे जे काम करताना जेव्हा आपण देवाचं काही करत असतो ना पूजा वगैरे, खूप एनर्जी येते, एकदम आतून असा उत्साह न निर्माण होतो, तयार होतो.
आणि घरातलं जे वातावरण असतं ना खूप छान वाटतं. आणि जेव्हा बघा तुम्ही आता किती सुंदर असं देव म्हणजे आपलं देव वगैरे मांडले, सगळं झालेलं आहे. आणि ही जी फुलं आहेत ना तर ही आपल्या झाडाची फुलं आहे आणि त्यामुळं काय होतं खूप सुंदर वातावरण दिसतं आणि मनाला पण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आता मस्तपैकी रांगोळी काढते ना, तर ही जरा वेगळ्या पद्धतीची रांगोळी काढलेली मी म्हणजे मी. आणि हे जे आहे ना स्वास्तिक आहे, तर म्हणतात असं एकमेकाला छेदलेल्या रेषा काढू नये, तर म्हणून म्हटलं वेगळ्या पद्धतीने ट्राय करावा. तर मला काही जमलेलं नाही, पण म्हटलं रांगोळी पुसू नये एकदा काढलेली, तर मी हाय तसंच ठेवलं. आपल्या चॅनलवरती जावा, खूप असे छान छान डेली व्लॉग, डेली रुटीन, क्लिनिंगचे व्लॉग भरपूर सारे आलेले आहेत, तर नक्की जावा, बघावा, कसे वाटतात कमेंट करून सांगा. काही तुम्हाला त्यात मला सुधारणा करायची असेल तर तीसुद्धा कमेंट करून सांगत जा, की ज्यामुळे काय होईल आपल्याला आयडिया येते अजून काहीतरी वेगळं बनवण्याची. तुम्हाला कसे व्लॉग आवडतात नक्की ते पण कमेंट करून सांगा, त्या पद्धतीने पण बनवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आता बघा माझी सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे, सगळे देव देव घरात मांडलेले आहेत. आता दिवा लावला, अगरबत्ती लावली, धूप लावली आणि मस्तपैकी पूजा आरती झाली माझी. आणि ह्या पद्धतीने मी सगळी जी देवपूजा आहे ना तर ती केलेली आहे. जे काय आहे आपल्या एकदम साध्या सोप्या पद्धतीनं, साधी भोळी आहे, साधी भक्ती, साधी भोळी आहे आपली, तर ह्या पद्धतीने आहे. तर काही चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्हाला काही वाटत असेल तर सजेशन द्या, कमेंट करा, सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि खूप असे साध्या सिंपल पद्धतीने आपली ही देवपूजा केलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. असंच चॅनलला सपोर्ट करत जा आणि पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.